नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मसाला पापड. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी इथे पापड घेतलेले आहेत, बारीक शेव, चाट मसाला, चिरलेला टोमॅटो, लाल तिखट, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा. तर चला पापडाची कृती पाहूया. तर मी गॅस पेटून घेतला आहे, त्यावर तेल ठेवलं आहे आणि त्यात पापड आपण व्यवस्थित असा तळून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे आपला पापड व्यवस्थित तळला गेलेला आहे. तो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता यावर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, आवडीनुसार लाल तिखट, चिमूटभर चाट मसाला आणि आता इथे आपण बारीक शेव टाकून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपला झटपट मसाला पापड तयार होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.